छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पुणे येथे कायद्याचे शिक्षण घेत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूमुळे सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. याच पार्श्वभूमीवर धामणगाव रेल्वे तालुक्यातील संविधानप्रेमी आंबेडकर जनतेने आज तारीख एकोणावीस बारा दोन हजार चोवीसला भव्य निषेध मोर्चाचे आयोजन केले होते. संविधानाची विटंबना प्रकरणी निघालेल्या मोर्चात संविधान रक्षणासाठी आंदोलनात सहभागी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूचे सत्य समोर यावे तसेच जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी व संविधानाची विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यांसारख्या विविध मागण्यांसाठी धामणगाव तालुक्यातील संविधानप्रेमी व आंबेडकर जनता मोठ्या संख्येने निषेध मोर्चात सहभागी झाली होती. निषेध मोर्चाच्या माध्यमातून तहसीलदार यांच्यामार्फत शासनाकडे मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. सोमनाथ सूर्यवंशीचा व्यवस्थेने बळी घेतला असून कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आंबेडकरी जनतेला लक्ष्य करून बेदम मारहाण करण्यात आल्याने लोकशाही व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याचेही निवेदनात म्हटले आहे. परभणी आंदोलनातील पीडितांना न्याय मिळावा यासाठी नगर परिषद प्रांगणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करून त्रिशरण पंचशील घेऊन निघालेल्या या निषेध मोर्चाचा समारोप भारतीय संविधानाची प्रस्तावना वाचून करण्यात आला. पीडिताच्या न्याय्य हक्कासाठी निघालेल्या या निषेध मोर्चामध्ये धामणगाव तालुक्यातील संविधानप्रेमी व आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने उपस्थित झाली होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे, धामणगाव रेल्वे.